नमस्कार मंडळी, मी MALVANCHA SHRUTIKA आज तुमच्यासाठी एक फुगड्याचा नवीन गाणं घेऊन इला असं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये दोन फेराची गाणी ऐकलाव, तर आता ह्या मंडळी फेराचा गाणं असा पण त्या टाळ वाजवत आपण अं, बोलूचा असा. तर मी तुमच्या पुढे या गाणं सादर करते. आपल्या गाण्याचे बोल असत मला नाद ग फुगडीचा. मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा, मी जायाची ग फुगडीला, मी जायाची ग फुगडीला, मला नाद ग फुगडीचा, मी जायाची ग फुगडीला. सासूबाई माझी स्वयंपाकीन होती, मला मार ग लाठीचा, मला मार ग लाठीचा, मला नाद ग फुगडीचा, मी जायाची ग फुगडीला, मी जायाची ग फुगडीला. सासरे माझे हवालदार होते, मला मार ग काठीचा, मला मार ग काठीचा, मला नाद ग फुगडीचा, मी जायाची ग फुगडीला, मी जायाची ग फुगडीला. दीर माझे शिक्षक होते, मला मार ग छडीचा, मला मार ग छडीचा, मला नाद ग फुगडीचा, मी जायाची ग फुगडीला, मी जायाची ग फुगडीला. भरतार माझे शेतकरी होते, मला मार ग खेटराचा, मला मार ग खेटराचा, मी जायाची ग फुगडीला, मी जायाची ग फुगडीला, मला नाद ग फुगडीचा, मला नाद ग फुगडीचा, मी जायाची ग फुगडीला, मी जायाची ग फुगडीला, मला नाद ग फुगडीचा, मी जायाची ग फुगडीला. धन्यवाद मंडळी.